नमस्कार आज ढोके पेट्रोल पंप चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या मार्फत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले मागच्या पंधरा दिवसापूर्वी सर्व गुळ फॅक्टरीधारकांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आमचा भाव वाढवून द्या ऊसाला पी आर पी प्रमाणे भाव द्या असं निवेदन देण्यात आलं होतं पण त्याची दखल न घेतल्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलेलं आहे तर काय सांगाल आपण आता आमचा अंत तुटलेला आहे आता आम्ही ग बसणार नसून जोपर्यंत उसाला पहिली उचल पस्तीस रुपये मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता शांत बसणार नाही बरं आपण किती दिवसात अल्टिमेटम देत आहे दोन दिवसात देतो आम्ही आता बाद झालं कारण प्रशासनाला आम्ही बोललो आहे त्याच्यानंतर काय प्रतिक्रिया असेल त्यानंतर आता बघून घेतील शेतकरी आणि कारखानदाराचं काय असेल ते बघून घेईन आम्ही आता ते सांगून पण जमणार नाही कारण सांगून टाव होत नाही बिगर सांगता टाव टाका लागतो आपल्यासोबत काळेसाहेब आहेत काय सांगाल काळे साहेब आम्ही ह्याच्या आधी दोन महिने झालं निवेदन प्रत्येक कारखान्याच्या दारात गेला त्याला विनंती केली साहेब तुम्ही आमच्या उसाला पहिली या पारपी तीन हजार रुपये पहिली उचल द्या त्यांनी आम्हाला पहिल्यांदा सुरू चोवीसशे रुपये उसाला पहिली उचल बुळपिट्ट्यावाल्यानं जाहीर केली पुन्हा आणखी आम्ही शेतकरी जमावजमाव केले आणि पुन्हा पंचवीसशे रुपये जाहीर केले पुन्हा आम्ही प्रत्येक कारखानदारच्या दारात गेलो त्यांना निवेदन दिलं पहिली उचल तीन हजार रुपये गुळपिट्टीवाल्यांनी आणि साखर कारखानदारांनी पहिली उचल आम्हाला पस्तीसशे रुपये द्यायला पाहिजे प्रशासनानं सुद्धा ह्याची गंभीर दखल घेतलेली नाही त्यामुळं आम्ही आज ढोकी येथे पेट्रोल पंप शिवा शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे जर आम्हाला उसाला पहिली उचल तीन हजार रुपये तीन हजार रुपये गुळपिट्टीवाल्यांनी आणि कारखानदारांनी पस्तीसशे रुपये नाही दिली तर यापुढे आम्ही कोणत्याही क्षणी कुठल्याही क्षणी शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि याचे गंभीर परिणाम साखर कारखानदाराला भोगावं लागतील आम आम्हाला त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे जागे व्हा आमच्या ऊसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये द्या अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून रवींद्र इंगळे यांच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यातील साखर कारखान्याला सळूक पळू केल्याशिवाय सोडणार नाही कारण की आम्ही आणि त्यांच्या बारकाईत खोलात गेला नाहीत हे वजन काटे मारतेत उसाची एफ आर पी चोरते इकडं बघा आमच्या इकडं आठ नऊ आठ नऊ सध्या सरासरी दाखवतात ऊसाची उसाच्या आणि कारखान्यावर गेले की नऊ होती अशी काय जादू केली ह्याने के कि शेतकऱ्याच्या फडात चांगली चांगली लागत कारखान्याला गेले की नऊ लागतात याचाही सोक्ष मोक्ष झाला पाहिजे वजन काट्यावाले वजन काटा जी जिल्ह्याची वजन काट्या समिती असती त्यांनी बात पैसे खाऊन आहेत वजन काटाची एखादी तपासणी झालेली नाही तर या अगोदर स्वाभिमानी संघटनेनं निवेदन दिलं होतं गुळ फॅक्टरीधारकांना त्यावेळेस सत्तावीसशे रुपये भाव देऊ असं कळवलं होतं पण ते खरं होतं का मग नाही खोटं होतं ते साप खोटं होतं त्यांना ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांना ऊस देण्यास नकार दिल्यानंतर त्यांनी सत्तावीसशे रुपये भाव आणि कुणाचं सत्तावीसशे रुपयानं बिल निघालेलं नाही त्यांनी पंचवीसशे सव्वीसशेच आहेत आमचं त्यांना हात आहे तुम्हाला सत्तावीसशे रुपये न देता तुम्ही पहिली उचल तीन हजार रुपये यंदा द्या आणि शेतकऱ्यांना न्याय द्या आपण सगळ्या पक्षाचे साखर कारखानदारात आज सगळे पुढारी जिल्हा खासदार आमदार जिल्हा परिषद सदस्य सगळे नगरपालिकेत प्रचारात गुंतले असताना इकडे शेतकऱ्याच्या घरावर दरोडा मारण्याचं काम ही गुळपिट्टी साखर कारखानदार करत आहेत सावध व्हा आमच्या उसाला पहिली उचल तीन हजार रुपये द्या अन्यथा शेतकऱ्याचा तुम्ही अंत पाहू नका आपल्यासोबत सचिन देवकते म्हणून आहेत ते पण आंदोलनात सहभागी आहेत बोला काय सांगा आज शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जे आंदोलन केलं आहे त्याला पाठिंबा म्हणून मी सचिन सिंदेवगते राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष धाराशिव यांच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे आणि आपल्या माध्यमातून मला या सरकारला सांगायचं आहे की बाबानो येड्या बाबडीचं सरपंच देखील या राज्यामध्ये देशा या देशामध्ये आठ रुपये किलो न जात आहे परंतु आमच्या शेतकऱ्याचा ऊस मात्र दोन रुपये अडीच रुपये किलो ना आपण घेतात आपल्याला लाज वाटली पाहिजे आणि या कारखानदार या का साखर सम्राटांना मला सांगायचंय की आपण शेतकऱ्याच्या ऊसाचा रस आटवून साखर काढत नाहीत तर या शेतकऱ्या ह्या ऊसाच्या माध्यमातून शेतकऱ्याचं रक्त आटवून साखर काढून त्यातून पैसे कमावतात तुम्हाला लाज वाटल्या पाहिजे यापुढे स्वाभिमानी शेतकरी संघटना जो निर्णय घेईल त्याच्या खांद्याला खांदा लावून हा राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता देखील लढल्याशिवाय राहणार नाही आणि जो स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जो निर्णय घेतला दोन दिवसामध्ये पस्तीस रुपये भाव जाहीर करा जर तो नाही केला तर आम्ही देखील एक ही ट्रॅक्टर या कारखान्याला जाऊ देणार नाहीत असं आपल्या माध्यमातून या साखर सम्राटांना आवाहन करू काय सांगाल किती भाव पाहिजेत मी तानाज पिंपळे जिल्हा उपाध्यक्ष आम आदमी पार्टी धाराशिव आज आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी इशारा दिलेला आहे की आपण सरासरी तीन हजार पाचशे रुपये कोणत्याही परिस्थितीत एफ आर पी द्यावा अन्यथा आज ही ठिणगी पडलेली आहे आणि ही ठिणगी उद्या त्या ठिणगीचं उद्या एका आगीमध्ये रूपांतर होईल त्याच्यामुळं ते वेळ येऊ देऊ नका कारण क्रांती करावी लागेल आणि क्रांतीच्या दैवताला जर गरज पडली तर रक्ताचा नैवत दाखवण्याची ताकद आमच्या सगळ्यामध्ये आहे त्यामुळं आमचा तुम्ही या ठिकाणी संयम बघू नका जर आमचा संयम संपला तर तुम्हाला या ठिकाणी तु आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाहीत या माध्यमातून आम्ही आज त्यांना इशारा देतोय तर आपण पाहिलं एकीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकऱ्याच्या हितासाठी रस्त्यावर उतरलेली आहे तर आपण शेतकऱ्यांसाठी काय आव्हान कराल शेतकऱ्यांनी आता ऊस देऊ नये कारण जोपर्यंत आपण ऊस दिलं नाही तर काहीच करण्याचा फरक पडणार नाही तर थोड्या दिवस कळ सुचली तर फायदा होईल शंभर टक्के फायदा करून देणार ठीक आहे तर किती उसाला पाहिजे उसाला कमीत कमी साडे तीन हजार रुपये मग आता काय शेतकऱ्याला परवडत गेल्या वर्षी किती ला बाराशेला आता दोन हजार ला अठराशेला आहे रोजगार किती होती गेल्या वर्षी गेल्या वर्षी आता तीनशे साडेतीनशे औदा पाचशे हा काय करायचं शेतकऱ्याला परवडत का सांगा बरं कारखानदारांनी साडेतीन हजार रुपये द्यायला काय अडचण नाही नाही गे सगळं त्याचं भुसा ऐकतय मळी ऐकती दारू होती काय बी होतं त्याचं ना आमचं म्हणजे सगळं काय राह म्हणजे तुमच्या उसापासून भरपूर उत्पन्न होते कारखानदाराला भाऊ आम्हाला काहीच नाही तर आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे सचिन आहेत काय म्हणतात बोलत स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं वारंवार यांना निवेदन दिलेले आहेत त्यांना विनंती केली आहेत प्रत्येक कारखानदाराच्या दारावर गेटवर जाऊन आम्ही त्यांना विनंती करून हात जोडून सांगितलं की बाबा पहिली उचल गुळपेटीवाल्याने तीन हजार देवी आणि कारखानदारांनी पहिली उचल पस्तीसशे रुपये द्यावे इतकं सांगून जर मगरू रावला देणं काही समजत नसेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना यापुढे आक्रमक भूमिका घेईल ज्या ठिकाणी वाहतूक दिसेल त्या ठिकाणी आम्ही वाहनं फोडू वाहनं जाळू काही करू परंतु आम्ही आता गप्प बसणार नाहीत एवढी आमची ठाम भूमिका आहे लवकरात लवकर या मगरूर रावला दिनी ऊस दर जाहीर करून पहिली उचल पस्तीसशे रुपये द्यावी ही आमची एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे आणि राजू शेट्टी साहेबांच्या आम्ही शिलेदार ह्या मगरूर कारखानदारांना वटणीवर जर नाही आणलं तर आम्ही स्वाभिमानी नाव इथून पुढे सांगणार नाही किंवा लावणार नाही